पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मुंबईतील रोड शोच्या माध्यमातून भाजप आज जोरदार शक्ती प्रदर्शन करणार आहे. या रोड शोची जय्यत तयारी करण्यात आलेली आहे. विक्रोळीतून पंतप्रधान मोदींच्या रोड शोची सुरुवात होणार आहे. पंतप्रधान मोदींच्या या रोड शोच्या मार्गातील वाहतुकीत बदल करण्यात आल्याचंही सांगितलं जात आहे. थेट जाऊयात, गोविंद तुपे आमचे प्रतिनिधी यावेळेस आपल्याबरोबर जोडले गेलेले आहेत. गोविंद, आपण बघतोय की रोड शोची तयारी जवळजवळ पूर्ण झालेली आहे. कशा पद्धतीचं वातावरण पाहतायत? मोदी किती वाजता इथे येतील आणि रोड शोला खऱ्या अर्थानं सुरुवात किती वाजेपर्यंत होईल?
साधारणतः 20 ते 25 मिनिटांमध्ये मोदी या ठिकाणी LBS मार्गावर दाखल होतील अशा पद्धतीची माहिती मिळते आहे. आणि संपूर्ण LBS मार्ग जो आहे तो या ठिकाणी लोकांनी, कार्यकर्त्यांनी गजबजल्याचं पाहायला मिळत आहे. मोदी मोदीच्या घोषणा पाहायला मिळत आहेत. या ठिकाणी शिवसेना शिंदे गटाच्या नेत्या शीतल म्हात्रे आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. आज रॅली होते मुंबईत, काय भावना आहे?
नक्कीच संपूर्ण देशामध्ये, संपूर्ण जगामध्ये देशाची मान उंच करणाऱ्या मोदीजींवरचं प्रेम आज तुम्हाला मुंबईकरांनी जे प्रेम केलेलं आहे ते आज तुम्हाला गर्दीच्या रूपात इथे दिसेल. त्याचप्रमाणे माननीय शिंदे साहेबांनी गेल्या 1.5 वर्षात जे केलेलं काम आहे त्याची पोचपावती तुम्हाला या गर्दीतून दिसेल. आणि ही गर्दी ही प्रचाराची गर्दी नसून ही विजयाची गर्दी आहे की काय असं वाटण्याइतपत आज इथे मुंबईकर संपूर्ण रस्त्यावर उतरलाय.
परंतु या रॅलीमुळे काही मुंबईकरांची गैरसोय झाली असल्याची काही मुंबईकर जे आहेत ते तक्रार करतात आहेत.
नाही, मला वाटतं की मुंबईकरांची गैरसोय होऊ नये याची संपूर्ण काळजी मुंबई महानगरपालिका, त्याचप्रमाणे शासन आणि पोलीस प्रशासनाने घेतलेली आहे. त्याच्यामुळे रस्ते कसे वळवलेले आहेत किंवा कशा पद्धतीने वाहतुकीचं नियोजन केलेलं आहे हे ऑलरेडी सांगितलेलं आहे.
एकूणच आपण बघितलं तर ही सगळी विजयाची गर्दी आहे अशा पद्धतीचा जो विश्वास आहे तो महायुतीचे या ठिकाणी पदाधिकारी व्यक्त करतात. पण मी आपल्या कॅमेरामॅनला दाखवेल की या ठिकाणी संपूर्ण मोठ्या प्रमाणात जे लोक आहेत, कार्यकर्ते जे आहेत तो मोदींच्या रोड शोला आल्याचं पाहायला मिळत आहे. ढोल पथक असेल, झांज पथक असेल, वारकरी असतील, त्याचबरोबर आराधी असतील, असे वेगवेगळ्या महाराष्ट्राच्या संस्कृतीचं दर्शन घडवणाऱ्या वेगवेगळ्या गटातटातले जे लोक आहेत ते या रॅलीमध्ये आल्याचं पाहायला मिळतंय. संपूर्ण LBS मार्ग जो आहे तो भरल्याचं पाहायला मिळत आहे. वेगवेगळ्या स्तरातून लोक आलेले आहेत, आबाल वृद्ध आहेत, महिला आहेत, हे सगळे जे आहेत ते मोठ्या संख्येनं आल्याचं पाहायला मिळतंय. एकूणच काय तर LBS मार्गावरून हा मोदींचा होणारा रोड शो जो आहे तो या ठिकाणी घाटकोपरमध्ये संपणार असला तरी एक भावनिक आव्हान आजच्या या रोड शोतून करतील असं एक बोललं जातंय.
बिलकुल बिलकुल बिलकुल. धन्यवाद गोविंद आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. तर प्रचंड मोठ्या प्रमाणात गर्दी यावेळेस रोड शोसाठी उसळलेली आहे. मोदी थोड्याच वेळात इथे येतील आणि या रोड शोला सुरुवात होईल.